मकर रास. मकर राशीसाठी हा सप्ताह आत्मविश्वासाने परिपूर्ण असा जाणार आहे. आपल्या आत्मविश्वासामध्ये आणि मनोबलामध्ये कमालीची वाढ झाल्याचे तुम्हाला या सप्ताहामध्ये दिसून येईल. सोबतच आपण करत असलेल्या प्रत्येक कामात आपल्याला यशच मिळण्याची दाट शक्यता आहे आणि सर्व प्रकारे शुभफळे हे तुम्हाला मिळतील. राजकीय क्षेत्रात असणाऱ्या व्यक्तींना सामाजिक क्षेत्रामध्ये पदप्रतिष्ठा वाढेल आणि आपल्याला मान सन्मानामध्ये पण वाढ झाल्याचे तुम्हाला दिसून येईल. तुमच्या घरामध्ये एखादे वाहन खरेदी करू शकाल आणि त्यामुळे आपल्या घरात सगळीकडे आनंदी आनंदच पसरेल. सगळे तुमच्यावर खूप प्रसन्न असतील. आपण केलेल्या प्रत्येक कामामधून आपल्याला उत्तम धनप्राप्ती मिळण्याची दाट शक्यता आहे आणि सोबतच अचानकपणे आपल्याला धनलाभ पण मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण अगदी दंगच व्हाल. आपल्याला सुखाचा धक्काच बसेल. कुठून का होईना पण अचानकपणे धनप्राप्ती झाल्यामुळे तुम्हाला खूपच मन प्रसन्न राहणार आहे. आपण बऱ्याच दिवसांपासून एखादे तुमचे घर म्हणजेच तुमचे स्वप्नातले घर खरेदी करण्याच्या जर विचारामध्ये होतात तर ह्या सप्ताहामध्ये तुम्ही नक्कीच घर खरेदी करू शकाल, कारण तसे योग आलेले आहेत. किंवा तुम्ही घर खरेदी करण्यासाठी सकारात्मक तुम्हाला परिणाम दिसून येतील, तर याचा तुम्ही पुरेपूर लाभ घ्या. आपण सामाजिक कार्य करण्यामध्ये नेहमी अग्रेसर असतात आणि त्यामुळे आपले लौकिकता ह्या सप्ताहामध्ये वाढण्याची दाट शक्यता आहे. आपल्या घरामध्ये अतिशय शुभ घटना घडतील, तरी त्यामुळे घरातील प्रत्येकजण खूप प्रसन्न असणार आहे. एखाद्या वडिलोपार्जित मालमत्तेमधून तुम्हाला धन किंवा संपत्ती मिळण्याची शक्यता आहे. आपल्या घरामध्ये आपले परिवार सर्व प्रकारे संतुष्ट राहण्याची ह्या सप्ताहामध्ये दाट शक्यता दिसून येत आहे. आपल्या जोडीदाराकडून आपल्याला पूर्णपणे साथ मिळेल आणि सोबतच आपल्या संततीकडून आपल्याला एखादी आनंदी वार्ताही मिळू शकेल. आपल्या कोणत्याही कार्यामध्ये ओळखीच्या व्यक्तीकडून आपल्याला नेहमी फायदाच होईल आणि ते आपल्याला नेहमी मदतच करतील. जर तुम्ही रिलेशनशिपमध्ये असाल तर आपले आपल्या पार्टनरबद्दलचे प्रेम वाढीस लागेल. एकमेकांबद्दल विश्वासामध्येही वाढ झाल्याचे तुम्हाला दिसून येईल. जर तुम्ही विवाह इच्छुक असाल तर आणि विवाहासाठी तुम्ही प्रयत्न करत असाल तर नक्कीच विवाह जुळण्याची शक्यता आहे. फक्त प्रयत्न अजिबात सोडू नका. एक प्रकारे सकारात्मकच परिणाम तुम्हाला ह्या सप्ताहामध्ये पाहायला मिळतील. व्यावसायिक वर्गाला हा सप्ताह भरपूर प्रमाणामध्ये शुभ फळे देणाराच असा जाणार आहे. म्हणजे आपण ह्या सप्ताहामध्ये धनवान होण्याचे योग जास्त आहेत, तरी याचा तुम्ही पुरेपूर फायदा घ्या. आपण भागीदारीमध्ये व्यवसाय करत असाल तर इथेही आपल्याला पाहिजे तसे लाभ मिळण्याची शक्यता आहे आणि सोबतच आर्थिक दृष्टिकोनातून हा सप्ताह उत्तम स्वरूपाचा आहे तुमच्यासाठी आणि सर्व विरोधकांवर आपण उत्तम रीतीने मातही कराल आणि लाभ मिळवण्यात तुम्ही सफलही राहाल. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी आपल्यावर सोपवलेले काम तुम्ही अगदी वेळेवर पूर्ण कराल आणि सोबतच वरिष्ठ अधिकारी मंडळी तुमचे भरभरून कौतुकही करतील, तरी आपण थोडेसे कृतज्ञ राहण्याचा प्रयत्न करा. तरुण वर्गाला आपल्या डोक्यातील नवीन कल्पनांना पंख मिळाल्यासारखे वाटेल, कारण अगदी तसेच घडणार आहे. आपल्याला आपल्या कल्पना साकार करण्यासाठी संधी मिळणार आहे.
तरी आपण याचा पुरेपूर लाभ घ्यावा. महिला वर्गाला ह्या सप्ताहामध्ये उत्तम आरोग्य आणि मनशांती देणारा हा सप्ताह जाणार आहे. आपल्याला मानसिक स्वास्थ्य भरपूर प्रमाणात वाढेल आणि त्यामुळे आपण कोणतेही कार्य अगदी मन लावून पूर्ण कराल. ज्या कोणी महिला काम करत असतील त्यांनाही त्यांच्या कामाच्या ठिकाणी भरपूर कौतुक होईल आणि त्यामुळे आपले आत्मविश्वासामध्ये वाढ झाल्याचे तुम्हाला दिसून येईल आणि आपण कोणतेही कार्य करताना आपल्या प्रतिष्ठेचा विचार करूनच ते कार्य पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. विद्यार्थी वर्गाला हा सप्ताह खूप उत्साहाचा जाणार आहे. अभ्यासाच्या ठिकाणी किंवा आपण जेथे राहता तेथे काही प्रमाणामध्ये अडचणी येण्याची शक्यता आहे, परंतु आपल्या बुद्धिचातुर्याने आपण त्याच्यावरही मात कराल आणि आपले मन स्थिर करण्याचा प्रयत्न कराल. स्पर्धा परीक्षेची जे कोणी तयारी करत असतील त्यांना हवे तसे परिणाम मिळण्याची शक्यता आहे, त्यामुळे ते अतिप्रसन्न राहतील. ज्येष्ठ व्यक्तिवर्गाला हा सप्ताह उत्तम आरोग्य असणारा जाणार आहे, कारण तुमचे मन अगदी प्रसन्न राहणार आहे आणि त्यामुळे आपले आरोग्यही स्वस्थच असेल. आपण एखादे नवीन कार्य करण्याच्या जर विचारात असाल तर त्यामध्ये आपल्याला आपल्या घरच्यांची संपूर्णपणे साथ मिळण्याची शक्यता आहे. सोबतच आपण आपले एखादे स्वप्न जे अपूर्ण राहिलेले होते तेही पूर्ण करणार करण्यासाठी तुम्ही जीवापाड प्रयत्न करण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्हाला ते स्वप्न पूर्ण केल्यामुळे जी प्रसन्नता मिळेल तिची कशाचीच बरोबरी होणार नाही. एकंदरीतच पाहता हा सप्ताह आपल्याला सर्व प्रकारे शुभ फळेच देणारा जाणार आहे. तरी प्रत्येकाने प्रत्येक गोष्टीचा पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.
तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.